MAREGAON WARTA.
ठाणेदाराला दोन दिवसांचा पीसीआर. अवधूतवाडी ठाण्याच्या प्रभारीपदी काळे. लाचखोरी प्रकरणात एसीबीने अवधूतवाडी ठाणेदारांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केले. यावेळी त्यांना दोन दिवसांचा पीसीआर देण्यात आला आहे. नरेश रमेशराव रणधीर, राहणार अळमनेर, जिल्हा जळगाव असे लाचखोरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या ठाणेदाराचे नाव आहे. तक्रारदाराच्या एका मित्राला पैशाची गरज असल्याने त्याने मध्यस्थी करून दुसऱ्या मित्राकडून दहा लाख रुपये सहा महिन्यांसाठी दिले, मात्र त्याने पैसे काही परत केले नाही. त्यामुळे फिर्यादीने दहा डिसेंबर रोजी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली. ठाणेदार नरेश रणधीर यांनी तुझे पैसे मिळवून देतो, मात्र त्या मोबदल्यात पाच लाख रुपये दे अशी मागणी केली. त्यानंतर तक्रारदारांनी ठाणेदाराची अमरावती एसीबीकडे लाचखोरी प्रकरणात तक्रार दाखल केली. त्यानंतर अवधूतवाडीचे ठाणेदार रणधीर यांना अटक करण्यात आली. त्यामुळे अवधूतवाडी प्रभारी ठाणेदार म्हणून आर्थिक गुन्हे शाखेचे नंदकिशोर काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पदस्थापना झालेल्या ठिकाणी तत्काळ रुजू होण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिले. यावेळी लेखी तक्रार केली. दरम्यान बारा डिसेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ठाणेदार नरेश रणधीर यांना रंगेहात अटक केली आहे. दरम्यान त्यांना जिल्हा न्यायालयापुढे हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यवतमाळ येथील राहत्या घरी आणि त्यांच्या मूळ गावच्या संपत्तीची देखील चौकशी सुरू असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे.